आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. मी आता ऐरोली रेल्वे स्टेशनच्या समोर आहे. हे सगळे माझ्यासमोर आहे ते सर्व हे अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांचा प्रचार करतात. असे प्रचार रॅलीमध्ये होते आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आत्ता जी काय प्रचाराची जी रणधुमाळी चालू आहे, तुम्ही विजय चौगुले साहेबांचा तुम्ही प्रचार करताय, काय वाटतं तुम्हाला?
विजय चौगुले हे आपल्या ऐरोली विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार आहेत. त्यांचं एक व्यक्तिमत्व हे फार महत्त्वाचं आणि आमच्यासाठी एक गरजेचं आहे. गोरगरिबांसाठी त्यांना गोरगरिबांचं कल्याण करणारे असे आमचे लाडके उमेदवार आहेत. तसेच रिक्षा चालक मालक संघटनेचे जेवढे आपले पदाधिकारी आहेत त्यांच्यावरही कुठलंही संकट आलं, काही अडचणी आल्या तर ते सोडवणारे असे आमचे हे एकमेव अपक्ष उमेदवार विजय चौगुले साहेब हे आहेत. त्यांना आमच्या सर्व रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने या प्रेशर कुकरवर 11 नंबरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करायचा हा ध्यास आम्ही रिक्षा युनियनच्या लोकांनी किंवा रिक्षा चालक मालक संघटनेने केलेला आहे.
आता तुम्ही मला सांगा, तुम्ही रिक्षा चालक आहात, हे सर्व मला वाटतं रिक्षा चालक आहेत. नगरसेवकाची निवडणूक आहे, ही आमदारकीची निवडणूक आहे. एकंदर तुम्ही फिरत असताना या ऐरोली विधानसभेच्या काय समस्या आहेत ज्या तुम्हाला जाणवत आहेत, परंतु त्या सोडवण्यासाठी सुद्धा विजय चौगुले यांनी प्रयत्न केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
15 वर्ष झाले आज तागायत सर्व आमदार वगैरे येऊन गेले, परंतु साहेबांच्या माध्यमातून हे जे कठीण प्रश्न आहेत किंवा जे येणाऱ्या पिढीसमोर जे प्रश्न आहेत, शिक्षण असेल, नोकरीचे असेल किंवा इतर गोरगरिबांचे प्रश्न असतील, घराचे प्रश्न असतील, हे सर्व सोडवण्याचा ध्यास आज साहेबांच्या माध्यमातून आम्हाला अपेक्षा आहे की साहेब हे सर्व करू शकतील.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आता प्रचाराला उतरलेला होता. अनेक वर्ष झालं की या नवी मुंबईचा विकास झाला नाही. म्हटलं जातं की 21व्या शतकातली ही नगरी म्हणून ओळख आहे. दुसरी गोष्ट आहे की निश्चय केला नंबर पहिला, एका बाजूला आपण स्पर्धेतसुद्धा उतरले, परंतु जो विकास व्हायला पाहिजे तो या शहराचा विकास दिसत नाही. काय सांगाल?
शहराचा विकास होण्याकरता सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. जसं माननीय श्री विजय चौगुले साहेब हे प्रत्येक वेळेला प्रत्येकाला संबोधित करतात की बाबा आपल्या शहराचा विकास आपणच केला पाहिजे, पण जोपर्यंत जनता त्याला सपोर्ट करत नाही तोपर्यंत तो विकास होणं कठीण आहे. कारण एकटे माननीय श्री चौगुले साहेब एकटे करू शकत नाही, त्याला सपोर्ट तर पाहिजेच. मग त्या त्या अनुषंगाने आता सध्या जे नवी मुंबईमधून <clears throat> माननीय श्री चौगुले साहेब अपक्ष म्हणून उभे आहेत, तर त्यांना आम्ही ह्या पुढच्या कार्याकरता बहुमताने विजय करायचं ठरवलेलं आहे.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा या प्रचारात फिरताय आणि चौगुले साहेब हे सर्वसामान्यांचे गरिबांचे कैवारी म्हणून सुद्धा तिकडे पाहिलं जात आहे, काय सांगाल या संदर्भात?
ये माननीय विजय साहब ये एक गरीबों का एक मसीहा की तरह काम कर रहे हैं। जो मैं कहीं पे भी इमरजेंसी ज़रूरत पड़ी तो चौगुले साहब को आधी रात को भी हम जब याद करते हैं तो हमारे साथ के लिए वो खड़े हो जाते हैं। इसके वो एक गरीबों का मसीहा की तरह है और उनको ये मौका मिला है और हमें भी मिला है कि ऐसे विजय साहब चौगुले साहब जैसे उम्मीदवार खड़े हो रहे हैं और उनको प्रचंड मत से विजय करना हमारा।
प्रत्येकाने सांगितलं की गरिबांचे कैवारी ही वस्तुस्थिती आहे. आज या नवी मुंबई शहरामध्ये असंख्य हे या भूमिपुत्र तर आहेच, त्याचबरोबर आपला स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी सुद्धा नवी मुंबई शहरात आलेले असे अनेक लोक आहेत, ज्याच्यामध्ये आज हे रिक्षा चालकसुद्धा आहेत. आत्ता जे तुम्ही म्हणालात की हे विजय चौगुले हे प्रत्येक गोष्टीला आम्हाला साथ देतात, परंतु त्या पलीकडे जाऊनसुद्धा आरोग्य, शिक्षण ह्या दोन महत्त्वाच्या मुद्दे या नवी मुंबईमध्ये कुठेतरी भेडसावत आहेत आणि तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहात, काय सांगाल या संदर्भात?
नाही, साहेबांच्या माध्यमातून आम्ही शिक्षण, आरोग्य, स्वच्छता ही नवी मुंबई शहर जे आहे ते एक विकसित करण्यासाठी सन्माननीय विजय चौगुले साहेबांना आम्ही प्रेशर कुकरवर बटन दाबून बहुमताने विजयी करणार आहे, असा आमच्या सर्व रिक्षाचालक मालक भावांचा विचार आहे. आणि जे प्रश्न जे नवी मुंबईमध्ये भेडसावत आहेत त्याचं निराकरण करण्याचं काम हे चौगुले साहेबच करू शकतात असं आम्हाला खात्री आहे.
बरं, या ठिकाणी त्यांचं जे चिन्ह हे प्रेशर कुकर आहे, म्हणजे हे प्रेशर कुकर हे महिलांच्या म्हणजे हा स्वयंपाकघरातला ही एक वस्तू आहे. आज महिलांना प्रशासनाने 1,500 रुपये दर महिना जो काही योजना राबवलेली होती त्यामध्ये विजय चौगुले यांचा किती सिंहाचा वाटा होता आणि हे जे प्रेशर कुकर आहे हे महिलांच्याच हातातली एक म्हणजे वापरण्यात येणारी ही अशी वस्तू आहे, काय सांगाल या संदर्भात?
आणि हे जे स्कीम जी चालू केलेली आहे, ह्या स्कीममध्ये आत्ता जे म्हणजे घरातमध्ये जे संपूर्ण घरं सांभाळणं हे महिलांच्या हातामध्येच असतं. ते महिलांना आता यांनी हे देऊन असं सिद्ध केलं की महिला जे करू शकतील ते बाकी इतर कोणी करू शकत नाही. तर ह्या पुढील सर्व नवी मुंबईमधील महिला सध्या तरी आत्ता ह्या वातावरणामध्ये की चौगुले साहेबांच्या मागे उभे आहेत <clears throat> आणि ते ह्यापुढेही चौगुले साहेबांनाच साथ देतील.
आता यांनी सर्वांनी सांगितलं की ह्या जर गरिबांचा जर कोणी जर विकास करण्याचा किंवा शहराचा विकास करणार असेल किंवा महिलांच्या बाबतीत आज महिलांच्या सुरक्षिततेचा सुद्धा प्रश्न आहे, त्यांच्यासुद्धा अनेक समस्या आहेत, ह्या सोडवण्याचं काम आज विजय चौगुले हे करतायत आणि त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये स्वतः ते जरी पक्षाने त्यांना तिकीट दिलं नसेल तरीसुद्धा ते अपक्ष म्हणून उभे राहिलेत आणि त्यांना निवडून आणण्याचं हे काम आमचं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत असं या ठिकाणी सांगितले. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
सूर्यवंशी.